आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस जोडत गेलं पाहिजे. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. उतरंड हा शब्द तुम्ही ऐकलेला असेलच. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उतरंड म्हणजे नेमकं काय, उतरंड आपल्या देवघरामध्ये का भरून ठेवतात, उतरंडामध्ये नेमकं काय भरून ठेवलं जातं अशी सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमो भगवते वासुदेवाय असं जरूर लिहा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उतरंड म्हणजे नेमकं काय, सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया. उतरंड म्हणजे मंडळी, खाली मोठे वर छोटे अशा पद्धतीने एकावर एक भांडे रचून ठेवलेले असतात किंवा कलश, खाली मोठा कलश वरती छोटा अशा पद्धतीने एकावरती एक कलश रचून ठेवले जातात. यालाच उतरंड असं म्हटलं जातं. आपल्या धर्मशास्त्रानुसार उतरंड हे वंशवृद्धीचं प्रतीक आहे. आपल्या घरातील कुठलाही कुंभ रिक्त राहू नये, आपलं घर सदैव धनधान्याने भरलेलं राहावं असं देवाकडे केलेलं साकडं म्हणजेच उतरंड होय आणि त्यासाठीच आपल्या देवघरामध्ये उतरंड भरून ठेवलं जातं. कुंभ म्हणजे तो पाण्याचा कुंभ असो किंवा धनधान्याचा कुंभ असो, तो कधीही रिक्त राहू नये. सदैव आपल्या घरात भरभराट व्हावी यासाठीच घरामध्ये उतरंड भरून ठेवली जाते. पूर्वीच्या काळी घरामध्ये मोठमोठ्या धान्याच्या कोठ्या भरून ठेवल्या जायच्या. धान्याचं कोठार असायचं तर त्या ठिकाणी ही उतरंड भरून ठेवली जायची आणि पौर्णिमेच्या दिवशी ज्यावेळेस लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते तेव्हा तिला ही उतरंड रिक्त दिसू नये यासाठी ती उतरंड भरून ठेवली जायचे. उतरंड बघून देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देते. सदैव आपलं घर धनधान्याने भरून राहावं यासाठीच ती उतरंड भरून ठेवली जाते. पण आजकाल जागेची कमतरता निर्माण झालेली आहे, त्यामुळे धान्यांना सेपरेट असं घर नसतं. छोट्या डब्यांमध्ये धान्य स्टोअर करून ठेवलं जातं. लागल तेव्हा धान्य विकत घेतलं जातं किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये देखील एवढी जागा नसते, त्यामुळे उतरंड ही देवघरामध्येच ठेवली जाते. तर उतरंड घेताना ती कोणत्या धातूची घ्यायची, तर तांबे किंवा पितळाची उतरंड घरामध्ये ठेवणं अतिउत्तम. मातीची देखील उतरंड मिळते, पण मातीच्या उतरंडीच्या तुलनेत तांब आणि पितळ या धातूंमध्ये ऊर्जा खेचून घेण्याची क्षमता अधिक असते, त्यामुळे शक्यतो उतरंड तांब किंवा पितळाचीच घेतली पाहिजे. उतरंडीची स्थापना जर आपण केलेली असेल आपल्या घरामध्ये तर देवी अन्नपूर्णा देखील सदैव आपल्यावर प्रसन्न राहते. उतरंड शक्यतो 5 भांड्यांची मिळते किंवा सप्तधान्य भरून ठेवण्यासाठी देखील 7 भांड्यांची उतरंड मिळते. तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणी गेले तर तिथे तुम्हाला उतरंड सहजरित्या मिळून जाईल. मी तुम्हाला आता एक कहाणी सांगते, त्यावरून तुम्हाला कळेल की उतरंड किती महत्त्वाचे आहे. जेव्हा पांडव वनवासाला गेले होते तेव्हा ते एका पर्णकुटीमध्ये राहायचे आणि त्यावेळेस त्यांच्याकडे महर्षी दुर्वास ऋषी त्यांच्या 100 शिष्यांसह भोजनासाठी आले होते. एवढ्या सगळ्या जणांना बघून द्रौपदी चिंतेत पडली. घरात अन्न धान्य शिल्लक नव्हते आणि त्यावेळेस तिने मनोमन भगवान श्रीकृष्णांची प्रार्थना केली आणि नेहमीप्रमाणेच भगवान श्रीकृष्ण मदतीसाठी धावून आले. तिने सर्व हकीकत भगवान श्रीकृष्णाला सांगितली आणि भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मला दाखव तुझी हंडी. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी उतरंडीमधील एक हंडी बघितली, त्यामध्ये फक्त तांदळाचा एक कण शिल्लक होता आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांनी स्वतः तो तांदळाचा एक कण खाल्ला आणि भोजन आणि ते तृप्त झाले. ऋषी आणि त्यांचे 100 शिष्य देखील तृप्त झाले आणि त्यांनी द्रौपदीला आशीर्वाद दिला की तुझ्या घरी अन्नधान्याची कधीही कमी पडणार नाही. अखंड लक्ष्मी प्राप्तीचा देखील त्यांनी द्रौपदीला आशीर्वाद दिला. कहाणीवरून उतरंडीचे महत्त्व तुमच्या लक्षात आलंच असेल.
उतरंड तुम्ही 2 पण ठेवू शकता किंवा एक ठेवली तरीही चालते. 2 ठेवली तर ते छान वाटतं. समजा तुम्ही 5 कलशांची उतरंड घेतली असेल तर त्यामध्ये गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ आणि धने अशा पद्धतीचे 5 धान्य तुम्ही भरून ठेवू शकता. 2 उतरंड घेतली असेल तर 5 धान्य दोन्ही उतरंडीमध्ये तुम्ही सेम ठेवू शकता. आता समजा तुम्ही पहिल्या भांड्यामध्ये, पहिल्या कलशामध्ये गहू भरले, जे सगळ्यात मोठं भांडं आहे त्यामध्ये, तर त्या गहू भरल्यानंतर त्यामध्ये एक नाणं ठेवायचं आहे, त्यावरती हळद कुंकू देखील वाहून घ्यायचं आहे. नाणं ठेवण्याचं कारण असं की ते लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळे. त्यानंतर सर्व भांड्यांमध्ये तुम्ही हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. उतरंड भरून ठेवताना आपण जे काही धान्य ठेवतो तर ते तुमच्याकडे जे धान्य उपलब्ध आहे ते तुम्ही ठेवू शकता, पण त्या भांड्यांमध्ये एका भांड्यात धने आवश्यक ठेवावे, कारण धने हे देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे. हळद कुंकू वाहून झालं की उतरंड एकावर एक मांडून घ्यायची आहे. एकावर एक उतरंड रचून झाली की त्यातील सगळ्यात पहिल्या उतरंडीवर, म्हणजे जे सगळ्यात खाली येतं त्यावरती स्वस्तिक काढायचं, कारण स्वस्तिक हे शुभ लाभाचं प्रतीक आहे. त्यामुळे एका भांड्यावर तरी स्वस्तिक आपण काढलं पाहिजे आणि बाकीच्या भांड्यांवरती हळदी कुंकाची बोटं लावून घेतली तरीही चालतं. उतरंडाची मांडणी केली की त्यानंतर येणाऱ्या शुक्रवारी तुम्ही त्यामधील धान्य बदललं तरीही चालेल. आणि अगोदरचं जे काही धान्य असतं उतरंडीमध्ये भरून ठेवलेलं तर ते तुम्ही आपल्या घरातील धान्यामध्ये टाकून द्यायचं. म्हणजे गहू गहू, तांदूळ तांदळामध्ये, अशा पद्धतीने जे ते धान्य ज्या त्या धान्यामध्ये टाकून द्यायचं. कारण आपल्या घरातील धान्यामध्ये ते पुजलेलं धान्य जर पडलं तर माता अन्नपूर्णा आपल्यावर अधिक प्रसन्न होते, माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद असतो, त्यामुळे आपल्या घरात धनधान्याची देखील कमी पडत नाही.
अशा पद्धतीने आपल्या देवघरामध्ये आपण उतरंडीची स्थापना करू शकतो. समजा देवघरामध्ये जागा नसेल, बसत नसेल, तुमचे कलशांचा आकार जर मोठा असेल तर तुम्ही सेपरेट पाटावरती देखील उतरंडीची स्थापना करू शकता. त्याच्याभोवती छानशी रांगोळी काढून ते सजवू शकता. उतरंड ठेवण्यासाठी तुम्ही खाली देखील एखादा गोलाकार बांगडीला व्यवस्थित लेस वगैरे गुंडळून उतरंड त्याच्यावर व्यवस्थित बसेल, सहजासहजी हलणार नाही अशा पद्धतीने ते सजवून त्याच्यावरती ती उतरंड ठेवू शकता. अशा पद्धतीने धूप दीपांनी ओवाळून त्या उतरंडीची स्थापना आपण देवघरामध्ये करून घ्यायची असते. दररोज ज्यावेळेस आपण देवपूजा करतो तर ती देवपूजा करताना उतरंडीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करायची म्हणजे काय करायचं, उतरंडी जशी तशीच मांडून ठेवायची, त्याला फक्त हळद कुंकू वाहून, फुले वाहून, धूपदीपांनी ओवाळून पूजा करायची आहे. प्रत्येक शुक्रवारी तुम्ही उतरंडीतील धान्य जर बदलवलं तरीही चांगलं, किंवा महिन्यातून एकदा पौर्णिमेच्या दिवशी उतरंडीमधील धान्य बदलवून उतरंड स्वच्छ करून पुन्हा त्यामध्ये धान्य भरून उतरंडीची स्थापना केली तरीही चालेल. उतरंड जर आपण आपल्या देवघरामध्ये ठेवली तर आपल्या घरामध्ये धनधान्याची नेहमी बरकत राहते. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील उतरंड घरामध्ये ठेवली जाते.
आपल्या घरामध्ये जर उतरंड असेल तर माता अन्नपूर्णा देखील कायम प्रसन्न राहते. आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमी पडत नाही. पूर्वीच्या काळी मातीची उतरंड असायची, त्यामध्ये त्या उतरंडीमधील धान्यांमध्ये स्त्रिया आपले जे काही पैसे असतील, थोडेफार दागिने असतील ते त्या धान्यांमध्ये ठेवायच्या. म्हणजे घरामध्ये कोणी अनोळखी व्यक्ती आली तर त्यांच्या धनधान्यावर किंवा त्यांच्या दागिन्यांवर त्या व्यक्तीची नजर पडत नसायची. उतरंड जर आपल्या घरामध्ये असेल तर अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदते, त्याचबरोबर धनधान्याची देखील आपल्याला कधी कमी पडत नाही. पण बदलत्या काळानुसार उतरंडीची पद्धत, परंपरा मागे पडत चालली आहे. खूप क्वचित घरांमध्ये आजकाल उतरंड बघायला मिळते. तर तुमच्या देवघरामध्ये उतरंड आहे का हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि समजा तुमच्या देवघरामध्ये जर उतरंड नसेल तर लवकरात लवकर आपल्या घरामध्ये उतरंडीची स्थापना नक्की करा. नक्कीच तुम्हाला बदल अनुभवायला मिळेल. तुमच्या घरात कधीही धनधान्याची कमी पडणार नाही. म्हणूनच आपलं कुटुंब सदैव आनंदात राहावं, आपल्या कुटुंबात कधीही अन्नधान्याची कमी पडू नये, आपल्या कुटुंबावर माता अन्नपूर्णा प्रसन्न राहावी, अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठीच उतरंडीची स्थापना नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंटद्वारे कळवा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण उतरंड म्हणजे नेमकं काय, उतरंड कोणत्या धातूची असावी, उतरंडीची स्थापना कशी करायची, उतरंडीमध्ये काय धान्य भरून ठेवायचे, ते केव्हा बदलायचे, बदललेल्या धान्याचं नक्की काय करायचं, अशी सविस्तर माहिती बघितलेली आहे. तर माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.